Jalgaon सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गैरव्यवहाराबाबत एकनाथ खडसेंकडून मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात दावा दाखल करण्यात आलाय. सार्वजनिक बांधकाम विभागात 900च्या वर देण्यात आलेले टेंडर हे अनियमित असून मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोपही एकनाथ खडसेंनी केलाय. याबाबत विधान परिषदेत प्रश्न उपस्थित केल्यानंतर संबंधित विभागाचे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी बाहेर येऊन आपल्यावर आपल्याच जिल्ह्यातील मंत्र्यांचा दबाव असल्याचा गौप्यस्फोटही एकनाथ खडसे यांनी केला असून मंत्र्यांच्या दबावामुळे आपण हतबल असल्याचं रवींद्र चव्हाण यांनी सांगितल्याचा दावाही एकनाथ खडसेंनी केलाय. दरम्यान एकनाथ खडसेंच्या गौप्यस्फोटानंतर रवींद्र चव्हाण यांच्यावर दबाव टाकणारे जळगाव जिल्ह्यातील मंत्री कोण याबाबत राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय.
ह्याच्या वरिष्ठ मंत्र्यांकडे मी तक्रार केल्या, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मंत्र्याकडे तक्रार केली, विधान परिषदेमध्ये याच्यानंतर प्रश्न उपस्थित केले. उलट विधान परिषदेमध्ये चर्चा सुरू असताना बाहेर लॉबीमध्ये मला यांचे माननीय मंत्री भेटायला आले, रवींद्र चव्हाण, आणि त्यांनी सांगितलं माझ्यावर फार मोठा दबाव आहे तुमच्या जिल्ह्यातल्या मंत्र्याचा, त्यामुळे काही मी हतबल आहे, मी काही करू शकत नाही. Manisha Mhaiskar secretary, chief secretary यांनाही मी विनंती केली, त्यांनीही त्या संदर्भामध्ये असमर्थता व्यक्त केली आणि म्हणूनच मला उच्च न्यायालयामध्ये दाद मागावी लागली.